नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद मारोतराव पाटील. आज आपण संख्या आणि संख्या पद्धती जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षेकरिता जो अंकगणिताचा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे, त्या अभ्यासक्रमातील अगदी पहिला घटक ज्याचे नाव आहे संख्या आणि संख्या पद्धती, तर त्या घटकाच्या संदर्भाने आज आपण काही महत्त्वाचे जे मुद्दे आहे ते या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम संख्या म्हणजे काय? आपण ज्या संख्या म्हणतो त्या संख्या या काही विशिष्ट अंकांपासून तयार होतात. संख्या या अंकांपासून तयार होतात आणि ती अंक मग कुठली कुठली आहे, तर ती अंक आहे शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ ही दहा अंक आहे एकूण. या दहा अंकाच्या सहाय्याने आपण अनंतपर्यंत, म्हणजे ज्या मोजता सुद्धा येणार नाही आपल्याला, इथपर्यंत संख्या तयार करू शकतो. ज्या पद्धतीने आपण ए बी सी डीचा विचार करतो, इंग्रजी वर्णमालेमध्ये ए बी सी डी आणि झेड पर्यंत हे जे सव्वीस अक्षर आहेत, सव्वीस लेटर्स आहेत, त्या लेटर्सच्या माध्यमातून अनेक शब्द तयार होतात. आणि त्या जशा ज्या पद्धतीने तिथे अनेक शब्द तयार होतात त्या पद्धतीने इथे अक्षरांच्या माध्यमातून शब्द तयार होत आहेत. इथे या दहा अंकांच्या माध्यमातून अनेक संख्या तयार होत आहेत आणि मग त्या संख्यांचे प्रकार खूप सारे आहेत, ते आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत संख्या आणि संख्या पद्धती या घटकामध्ये. आता सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की संख्या या आपल्याला मोजताना त्या कशा मोजतात, त्याची मांडणी कशी करते आणि त्याचं स्थान कशा पद्धतीने ठरते. आणि म्हणून दोन घटक या ठिकाणी प्रामुख्याने आपण अनु या ठिकाणी शिकणार आहोत. पहिला आहे स्थानिक संख्या, स्थानिक किंमत किंवा स्थानिक संख्या आपण त्याला म्हणू, स्थानिक किंमत. एखाद्या संख्येची स्थानिक किंमत आपण कशी ठरवायची ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि दुसरा घटक आहे त्यामध्ये की दर्शनी किंमत. एखाद्या संख्येची दर्शनी किंमत जर आपल्याला विचारली असेल तर ती कशी ठरवायची, तर अगदी साधं आणि सोपं या ठिकाणी कन्सेप्ट आहे, एक संकल्पना आहे की स्थानिक म्हणजे त्या संख्येचं स्थान आपल्याला लक्षात आलं पाहिजे आणि त्या स्थानावरून त्याची स्थानिक किंमत ठरते. दर्शनी म्हणजे ते दिसतो कसा, तो नेमका नंबर कसा आहे यावरून त्याची दर्शनी किंमत ठरत असते. काही उदाहरणांच्या साहाय्याने आता इथे मी एक संख्या या ठिकाणी लिहून घेतो. ही संख्या समजा मी लिहिली या ठिकाणी, पाच अंकी संख्या आहे. आपल्याला संख्येचं वाचन करता येते. जेव्हा आपण संख्येचं वाचन करतो तर संख्येचं वाचन करताना आपण काय करतो की या उजव्या बाजूवरून वाचत येतो. एकक याला म्हणतो आपण एकक, याला दशक म्हणतो, या स्थानाला शतक स्थान असं म्हटलं जातं, या स्थानाला हजार, इथे पुढे जाता जाता दश हजार, दस हजार, मग पुढे इथे आपण समजा एखादी संख्या वाढवली तर लक्ष, दशलक्ष अशा पद्धतीचा तो पॅटर्न होतो. इथे एक बारा हजार तीनशे पंचेचाळीस या पद्धतीने आपण वाचलं की ही संख्या काय, बारा हजार, दश हजारावर बारा हजार तीनशे, शेकड्यावर आलं म्हणून तीनशे, आणि हे सलग आपण दोन अंक घेतले त्याला पंचेचाळीस असं म्हटलं, बारा हजार तीनशे पंचेचाळीस. आता या उदाहरणाच्या साहाय्याने आपण हे दोन या संकल्पना या ठिकाणी स्पष्ट करूया. स्थानिक किंमत, स्थानिक किंमत हा घटक जो आपल्याला शिकायचा आहे, इथे आपण असं म्हणता येईल की हा जर आपण या नंबरच्या या या अंकाची स्थानिक किंमत किती आहे असं जर म्हटलं तर मला काय करावं लागेल की मला डावीकडून या ठिकाणी तुमच्यासाठी डावीकडून, माझ्यासाठी उजवीकडून, मग मला काय करावं लागेल, डावीकडून संख्या मोजता मोजत यावी लागेल, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आता इथे बघा हा एक कोणत्या स्थानावर आहे तर दस हजाराच्या स्थानावर आहे, म्हणून मी इथे त्याला दस हजाराच्या स्थानावर घेतलं एक, आणि त्या त्यानंतर या राहिलेल्या ज्या संख्या आहेत चार संख्या त्याच्याऐवजी मी शून्य या ठिकाणी ठेवले. आता इथे हा एक आहे, कोणत्या स्थानावर आहे, दस हजारावर आहे, म्हणून या एकची या संख्येमध्ये कोणती किंमत झाली, स्थानिक किंमत किती झाली, दहा हजार. साईड बाय साईड लगेच आपण त्याची दर्शनी किंमत या ठिकाणी लक्षात घेऊ. हा दर्शनी किंमत म्हणजे तो दिसतो कसा, हा अंक जो आहे तो दिसतो कसा आहे, तर तो तो दिसतोय एक सारखा, मग त्याची दर्शनी किंमत किती झाली, एक झाली. आता याला आपण मोज संख्या असे म्हणतो, काउंटिंग नंबर. आपण जर हिंदू अरेबिक सिस्टमचा विचार केला आणि इंटरनॅशनल न्यूमरल्स या दोन संख्यांचा जर विचार केला आपण, ज्या संख्या आपण गणितासाठी वापरत असतो, तर या संख्यांमध्ये आपल्याला असं दिसतं की हे हे जे अंक आहे याला इंटरनॅशनल न्यूमरल्स असं म्हणतात, कारण अवघ्या जगामध्ये या संख्यांचा वापर केला जातो म्हणून याला इंटरनॅशनल न्यूमरल्स म्हणतात, आणि मग हे गणितासाठी हे अंक वापरले जातात. आता जगभरात तुम्ही कुठेही गेलात आणि हे चिन्ह हे चिन्ह जर तुम्ही दाखवलं आणि म्हटलं की हे काय आहे, तर कुणीही सांगेल की हे एक आहे. आपापल्या लँग्वेजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्यात येईल, वन म्हणतील कोणी, कोणी ओकटी म्हणेल, कोणी एक म्हणेल वगैरे वगैरे. मग त्याच पद्धतीने आपण इथे पुढे जाणार आहोत. हा अंक जो आहे मला दिसतो कसा, तर याला मी दोन म्हणणार, म्हणून याची जर दर्शनी किंमत किती झाली, दोन झाली. याची दर्शनी किंमत तीन झाली. तो जसा दिसतो जसा आहे त्यावरून त्याची किंमत ठरते, त्याला दर्शनी किंमत असं म्हटलं जातं. तो जसा दिसतो, दर्शन म्हणजे काय, तो कसा दिसतो, तर मग त्यावरून त्याची दर्शनी किंमत. स्थानिक किंमत काय आहे, स्थानिक किंमत कशावरून ठरते, तो ती संख्या किंवा तो अंक कोणत्या स्थानावर आहे. बघा आता इथे आपण हा कोणत्या स्थानावर आहे हा अंक, तर तो आहे एकक स्थानावर. म्हणून पाचची स्थानिक किंमत किती होईल? पाचची स्थानिक किंमत होईल पाचच, कारण एकक स्थानावर आहे. आणि दर्शनी किंमत किती होईल? तर दर्शनी किंमत सुद्धा पाचच होईल. जर आपण आता चार, चार याच्यापेक्षा लहान आहे पण तो कुठल्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. म्हणून चारची दर्शनी किंमत, चारची स्थानिक किंमत किती होणार? बघा चारची स्थानिक किंमत होणार चाळीस, कारण तो कुठल्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. म्हणून त्याची चार हा दशक स्थानावर लिहिला आणि एक शून्य दिला, मग चारची किंमत किती झाली? स्थानिक किंमत चाळीस झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण पुढे आलो. मला जर म्हटलं की तीनची तीन तीन या हा हा जो अंक आहे या अंकाची स्थानिक किंमत किती आहे, तर मला काय करावं लागेल? मी इकडनं मोजत येणार एकक, दशक, शतक. कुठल्या स्थानावर? शतकाच्या स्थानावर आहे. म्हणून तीन या संख्येची किंवा तीन या अंकाची स्थानिक किंमत किती व्हायला पाहिजे? तीनशे. अशा पद्धतीने आपण कुठलाही संख्या दिली, कितीही अंकी संख्या दिली, तर त्या संख्येचे मध्ये दिलेल्या अंकांची स्थानिक किंमत काय आणि दर्शनी किंमत काय हे सहज आपण त्याच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो. इथे आपण हे लक्षात घेतलेलं आहे की या न दहा अंकांच्या साहाय्याने संख्या तयार होतात आणि संख्यांचं वाचन, संख्यांचे प्रकार या घटकामध्ये आपल्याला शिकावयाचे आहे. आपण एक एक संख्या घेऊ. मी हे थोडंसं या ठिकाणी मिटवून घेतो. तर आज आपण संख्यांचे प्रकार, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण समसंख्या हा घटक शिकणार आहोत. समसंख्या म्हणजे काय? बघा अगदी सोपं आहे. समसंख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. दुसरं असं म्हणता येईल आपल्याला की अशा सर्व संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी हे अंक असतात. मी इथे लिहून दाखवतो तुम्हाला, शून्य, दोन, चार, सहा व आठ यापैकी, कारण एकक स्थानी आहे एकच अंक कोण कुठला तरी राहणार आहे, म्हणजे यापैकी एखादा अंक असेल तर त्या सर्व संख्याला दोनने निशेष भाग जातो. हे आपल्याला समसंख्या सांगते. म्हणजे समसंख्या ओळखायचं असेल तर मी काय करायला पाहिजे? एकक स्थानावर बघायला पाहिजे. एकक स्थानावर जर मला यापैकी कुठला अंक दिसत असेल तर समजून जायचं की ती संख्या समसंख्या आहे. अतिशय सोपा कन्सेप्ट आहे. आपण या ठिकाणी पुन्हा ती संख्या घेऊया, एक, दोन, तीन, चार, पाच आणि इथे सहा घेतला. आता मला जर विचारलं ही एक सहा अंकी संख्या आहे, मला वाचता जरी येत नसेल तरी मी ही संख्या सम आहे किंवा विषम आहे असं जर मला विचारलं तर मी काय करायला पाहिजे? फक्त आणि फक्त एकक स्थानावर जाऊन बघितलं पाहिजे की इथे कुठला अंक आहे. एकक स्थानावर मला दिसतोय सहा, यापैकी यावरील दिलेल्या संख्यांपैकी एक अंक आहे म्हणून तो ती संख्या समसंख्या होणार. जर इथे शून्य असेल तरी ती संख्या होईल समसंख्या, जर इथे दोन असता तरी ती समसंख्या झाली असती, जर इथे चार असते तरी ती समसंख्या आपण आहे असं म्हटलं असतं. जर या ठिकाणी आठ हा अंक असता तर तरी सुद्धा ही जी संख्या आहे ती कुठली संख्या आहे, समसंख्या आहे. यावरून आपण असं म्हणू शकतो की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल त्या संख्येला समसंख्या असं म्हणतात. त्यानंतर आपण वळूया, जर मला समसंख्या समजली असेल तर दुसरा जो संख्येचा प्रकार आहे ज्याला विषम संख्या असं म्हटलेलं आहे, विषम संख्या हा प्रकार मला समजायला काही वेळ लागणार नाही. बघा, आपण थोड्या वेळा आधी बघितलं की आपल्याकडे एकूण दहा अंक आहेत आणि त्या दहा अंकांच्या साहाय्याने आपण विविध संख्या बनवतो, अनेक अनंत संख्याची निर्मिती त्या ठिकाणी होत असते. आता त्यात मग बघा हे पाच जे अंक आहेत ते खपले, ते हिशेवाटणी झाली, एका भावाला ते गेले आणि मग उरलेले जे अंक आहे ते कुठले आहेत तर एक आहे, तीन आहे, पाच आहे, सात आहे व नऊ असे हे उरलेले किती अंक राहिले, पाच अंक राहिले. मग आता मला जे समसंख्येमध्ये मी शिकलो होतो की ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी एखादा अंक असेल त्याला समसंख्या म्हणतात. इथे मला विषम संख्येची त्या आधारे व्याख्या तयार करता येऊ शकते. काय असेल मग ती व्याख्या? ती व्याख्या सहज आणि सोपी असणार आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात व नऊ यापैकी एखादा अंक असेल त्या सर्व संख्यांना विषम संख्या असं म्हणतात. दुसरी मी व्याख्या अशी बनवली होती समसंख्येची की ज्या संख्येला दोनने भाग दिला असता पूर्ण भाग जातो त्या संख्येला समसंख्या असं म्हणतात. आता मी तोच कन्सेप्ट इथे इथे वापरणार. ज्या संख्येला दोनने भाग दिला असता शिल्लक एक उरते किंवा बाकी एक राहते अशा सर्व संख्यांना विषम संख्या असं म्हणतात. वरील पुन्हा एक संख्येचं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊ. चार पाच या ठिकाणी आपण म्हटलं पाच. आता इथे बघा ही पुन्हा पाच अंकी संख्या आपण घेतलेली आहे. ही संख्या कोणती संख्या असं जर मला विचारलं तर मी काय करणार, पाचला बघणार एकक स्थानी असल्यामुळे एकक स्थानी पाच आहे म्हणून ही पूर्ण संख्या काय झाली, विषम संख्या झाली. आता पाचच्या ऐवजी इथे जर का मी एक घेतलं तरी ती विषम संख्या आहे, कारण एकक स्थानी काय आहे, एक आहे. इथे एकच्या ऐवजी तीन घेतलं, तीन हा अंक घेतला तरी ही पूर्ण संख्या विषम संख्या झाली. अशा पद्धतीने जर मी तीनच्या ऐवजी इथे सात घेतलं तर बारा हजार तीनशे सत्तेचाळीस ही कुठली संख्या आहे, तर विषम संख्या आहे.
त्यानंतर मी इथे सातच्या ऐवजी काय केलं, नऊ घेऊन बघितलं. आता माझ्याकडे आली संख्या जी आहे ती मोजता आली मला, वाचता आली बारा हजार तीनशे एकोणपन्नास. तर ही संख्या काय झाली, विषम संख्या झाली. अशा पद्धतीने आपल्याला हे दोन घटक लक्षात आलेले, एक समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय. आणि अशी विविध उदाहरणं घेऊन आपण स्वतः त्याची उकल करू शकता की समसंख्या कशा ओळखायच्या, विषम संख्या कशा ओळखायच्या. त्यानंतर आपण आता वळणार आहोत अतिशय साधा घटक, त्याही पेक्षा तो कुठला आहे, लगतची लगतची मागील संख्या. लगतची मागील संख्या, लगतची म्हणजे अगदी लागून असलेली. आता त्या लगतच्या मागील संख्येचं आपल्याला जर समजून घ्यायचं असेल हा कन्सेप्ट काय आहे, तर आपण एक समजा उदाहरण घेतलं की इथे आठ हा अंक दिलेला आहे, एक आहे म्हणून आपण त्याला अंक म्हटलं. आठ आठला संख्या सुद्धा म्हणू शकतो, ही एक संख्या आहे. आठच्या लगतची मागील संख्या म्हटलं, मागील म्हणजे आठच्या अगदी मागे येणार आहे. मागे येणाऱ्या अनेक संख्या आहेत, सात आहेत, सहा आहेत, पाच आहेत, पण मला काय विचारलं गेलेलं आहे, लगतची. लगतची म्हणजे अगदी त्याच्या नंतर आधी येणारी संख्या, म्हणून मग आठच्या आधी येणारी कोण संख्या कोणती, सात. जर आपल्याला असं विचारलं गेलं की ही संख्या आहे, या संख्येची लगतची मागील संख्या कोणती, तर मला काय उत्तर अपेक्षित असलं पाहिजे, हे उत्तर अपेक्षित असलं पाहिजे एक्क्याऐंशी, लगतची मागील संख्या. जर मला हा ही संकल्पना समजत असेल तर मग सहज आणि साधी दुसरी संकल्पना आहे की लगतची पुढील संख्या. मग लगतच्या पुढील संख्येसाठी आपण कसं कशा पद्धतीने आपल्याला समजून घ्यावं लागेल, तर समजा आठ या संख्येच्या लगतची पुढील संख्या कुठली असं जर मला विचारला जात असेल तर मी काय करणार, पुढील येणाऱ्या संख्या या ठिकाणी आपल्याकडे आहे माहित आपल्याला, आठ नंतर नऊ येतात, त्याच्यानंतर दहा येतो, पण लगतची लगेच येणारी पुढील संख्या म्हटलं तर ती कुठली होईल, नऊ होईल. त्याचप्रमाणे मला जर का ब्याऐंशी याची लगतची पुढील संख्या विचारलं तर ती निश्चित कुठली असणार आहे, त्र्याऐंशी असणार आहे. तर अशा पद्धतीने लगतची पुढील संख्या, लगतची मागील संख्या, समसंख्या आणि विषम संख्या या ठिकाणी लक्षात घ्यायची आपल्याला. संख्या आणि संख्या पद्धती या प्रकरणातील संख्यांचे प्रकार आपण बघितले, ज्यामध्ये आपण समसंख्या, विषमसंख्या आणि लगतची संख्या व लगतची पुढील संख्या, लगतची मागील संख्या आणि लगतची पुढील संख्या हे घटक या ठिकाणी बघितले. आपल्याला नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या हे दोन घटक जे आहे या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. नैसर्गिक संख्या म्हणजे काय आणि दुसरं आहे पूर्ण संख्या. या दोन घटकातील आपल्याला या प्रकरणाच्या माध्यमातून एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती ही की नैसर्गिक संख्यांचा संच जर आपण बघतो म्हटलं तर त्याची सुरुवात होते एक, दोन, तीन, चार, पाच आणि अशा प्रकारे ते अनंतापर्यंत जाऊ शकते.
सुरुवात कुठून झाली? मोज संख्या त्याला म्हणू आपण, कारण मोजायचं असेल तर आपण शून्यने मोजत नाही. शून्य is negligence, त्याला काही व्हॅल्यू नाही. कधीपर्यंत? जोपर्यंत तो एखाद्या संख्येच्या पलीकडे लागत नाही. तो समजा एखाद्या संख्याच्या या बाजूला लागला तर काय होईल? त्या संख्येचा इथे दोन शून्य जरी मी लावले तरी ते काय झाले? ए त्याची किंमत एकच राहिली. पण जर मी एखाद्या संख्येच्या त्या पलीकडे तर तो शून्य ऍड केला तर त्याची जी किंमत आहे ती दहा पटीने वाढते. जसं इथे मी एक शून्य वाढवला, काय झालं आता दहाचे शंभर झाले, म्हणजे दहाची जी किंमत आहे ती दहा त्या दहा पटीने वाढली. पुन्हा मी एक शून्य इथे ऍड केला तर काय झालं? दहाची किंमत पुन्हा दहा पटीने वाढली. इथे मी तो शून्य ऍड केला तर किंमत काही वाढत नाही आहे. म्हणून नैसर्गिक संख्यांची जी मोज, ज्याला आपण मोज संख्या सुद्धा असं म्हणतो, त्याची सुरुवात जी आहे ती एक दोन तीन चार पाच आणि अनंतापर्यंत गेलेली आहे. त्याच पद्धतीने आता पूर्ण संख्या, ज्याला होल नंबर म्हणतात इंग्लिशमध्ये, पूर्ण संख्या याची सुरुवात जी आहे ती अशी होत आहे शून्य एक दोन तीन चार पाच आणि इथे अनंतापर्यंत. तर अशा पद्धतीने आता आपल्याला नैसर्गिक संख्या म्हणजे काय, पूर्ण संख्या म्हणजे काय, समसंख्या म्हणजे काय, विशेष विषम संख्या म्हणजे काय, आणि लगतची जवळची संख्या, लगतची पुढील संख्या, लगतची मागील संख्या या घटकांचा आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. या पाठामध्ये प्रामुख्याने आपल्याला मूळ संख्या हा घटक बघायचा आहे. पण व्हिडिओ मात्र मोठा होत असल्यामुळे राहिलेला जो भाग आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याला आपण मूळ संख्या म्हणतो आणि ज्यावर आधारित जास्तीत जास्त प्रश्न जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षेमध्ये विचारले जातात, त्याकरिता मी दुसरा व्हिडिओ घेणार घेऊन येणार आहे. आजचा हा व्हिडिओ या घटकावर आधारित आपल्याला आवडला असेल तर नक्की मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या आप्त स्वकीयांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल आणि त्यातून मला सुद्धा प्रेरणा मिळेल पुढील व्हिडिओ बनवण्याची. तोपर्यंत सर्वांचे आभार, खूप खूप धन्यवाद.